नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अक्षर जुळवा आणि शब्द बनवा. मजेशीर हा व्हिडिओ आहे, नक्कीच तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. आपण पाहत आहोत भाग चार. इयत्ता पहिली ते आठवीसाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ, अक्षरे जुळवा आणि शब्द बनवा. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. बघा, या ठिकाणी हे चार अक्षर आहेत, ट, ख, ट आणि प. या चारही अक्षरापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. तर सुरू करूया आपण. बघा को-, कोणता शब्द तयार होईल. बघा, ख, ट, प, ट. कोणता शब्द तयार झाला? खटपट. अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. बघा, ळ, ख, ळ आणि ख हे चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल पाहूया. विचार करा जरासा. पहिलं अक्षर आहे ख, ळ, ख, ळ. कोणता शब्द तयार झाला? खळखळ. अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द बघूया. न, ख, न आणि ख. न, ख, न, ख चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून कोणता शब्द बनेल पाहूया. ख, न, ख, न. अगदी बरोबर आहे, खणखण. पुढचा शब्द पाहूया. ज, र, ग आणि अ हे चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून कोणता शब्द बनेल? बघा, अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. अ, ज, ग आणि र, अजगर. बरोबर. पुढचा शब्द बघूया. न, न, स आणि अ. न, न, स आणि अ हे चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. तर पाहूया कोणता शब्द तयार होतो. अ, न, न आणि स, अननस. बरोबर. पुढचा शब्द बघूया. ट, न, च आणि क हे चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल पाहूया. बघा, च, ट, क, न, चटकन. बरोबर. पुढचा शब्द पाहूया. व, ड, अ आणि घ हे चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून कोणता शब्द बनेल पाहूया आपण. अर्थपूर्ण शब्द तयार झाला पाहिजे. बघा, अ, व, घ आणि ड, अवघड. अगदी बरोबर आहे.
पुढचा शब्द पाहूया. ह, द, अ आणि म हे चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होईल पहा. अ, ह, म आणि द, अहमद. बरोबर. पुढचा शब्द पाहूया. व, क, त आणि र हे चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल पाहूया आपण. क, र, व आणि त, करवत. बरोबर. चला पुढचा शब्द पाहूया. प, ग, त आणि न. प, ग, त, न या चार अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल बघूया आपण. ग, न, प आणि त, गणपत. बरोबर. पुढचा शब्द बघूया. प, झ, झ आणि प हे चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून आपल्याला कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल या ठिकाणी बा. झ, प, झ, प. बरोबर. झप झप. पुढचा शब्द बघूया. र, झ, झ आणि र. र, झ, झ आणि र या चार अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. थोडा विचार करा, पाहूया आपण कोणता शब्द तयार होतो. झ, र, झ, र, झर झर. बरोबर. चला पुढचा शब्द बघूया. न, झ, क आणि ट चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो पाहूया आपण. झ, ट, क आणि न, झटकन. बरोबर. चला पुढचा शब्द बघूया. ट, झ, प आणि ट. ट, झ, प, ट चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून कोणता शब्द तयार होईल बघूया आपण. झ, ट, प, ट. बरोबर. झटपट. चला पुढचा शब्द पाहूया. न, ग, ध आणि र. न, ग, ध, र या चार अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल पाहूया आपण. ध, न, ग, र, धनगर. बरोबर. चला पुढचा शब्द पाहूया. प, क, ध आणि न. प, क, ध, न चार अक्षर आहेत. सांगा पाहू कोणता शब्द तयार होईल अर्थपूर्ण. बघा, ध, प, क आणि न, धपकन. अगदी बरोबर आहे. चला पुढचा शब्द पाहूया. र, क, प आणि र. र, क, प, र या चार अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द हो तयार होईल बघा. प, र, क आणि र, परकर. बरोबर. चला पुढचा शब्द पाहूया. स, र, प आणि ट, स र प ट. या चारही अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. कोणता शब्द तयार होईल? प स र आणि ट, पसरट. बरोबर. पुढचा शब्द पाहूया. र भ न आणि क, र भ न क. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतो बघूया आपण. भ र क आणि न, भरकन. बरोबर. पुढचा शब्द बघूया. व ल र आणि क, चार अक्षर आहेत. या चार अक्षरापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल पाहूया. ल व क आणि र, लवकर. अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द बघूया आपण. ळ म ळ आणि म, चार अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल बघा. म ळ म ळ, मळमळ. बरोबर. पुढचा शब्द पाहूया. न म ट आणि ग, न म ट ग, चार अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल पाहूया आपण. म न ग आणि ट, मनगट. बरोबर. चला पुढचा शब्द ळ स ळ आणि स, चार अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल बघा. स ळ स आणि ळ, सळसळ. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. ळ ह ह आणि ळ, चार अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल बघूया आपण. ह ळ ह ळ, हळहळ. अगदी बरोबर. चला पुढचा शब्द कोणता तयार होऊ शकतो बघा. चार अक्षर आहेत. ट प क आणि न, ट प क न. कोणता शब्द तयार होतो बघा. प ट क न, पटकन. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. ड ब ब आणि ड, चार अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द बनेल बघा. ब ड ब आणि ड, बडबड. अगदी बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न पाहूया. ळ त म आणि ळ, ळ त म ळ, चार अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल पाहूया. त ळ म आणि ळ, तळमळ. बरोबर. पुढचा शब्द पाहूया. व पा र आणि ड, व पा र ड, चार अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल बघा. पा व ड र, पावडर. बरोबर. पुढचा शब्द पाहूया. रा ना न आणि य, रा ना न आणि य, चार अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल पाहूया. ना रा य न नारायण. अगदी बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यासारखे अनेक व्हिडिओ गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आहेत. आपण नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट्स करा. बघा, शेवटचा शब्द बघूया आपण. द न ध आणि वा, म्हणजे कोणता शब्द तयार होईल? धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळते. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.